श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आपण आज जी बर्फी बनवणार आहोत तिला गोविंद बर्फी असं पण म्हणतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि A to Z Pallavi's Marathi रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी काजू आणि 1 वाटी बदाम एक 3 ते 4 मिनिटाकरता चांगले भाजून घ्यायचे आहेत. सारखं हलवत भाजून घ्यायचे म्हणजे त्याला लालसर असा आकार येणार नाहीये. एक 3 ते 4 मिनिटाकरता चांगलं भाजून घेतोय आपण आता इथे. हे बघा, सारखं हलवती मी म्हणजे ते करपणार नाही किंवा त्याला सोनेरी किंवा लालसर असा कलर येणार नाही. 3-4 मिनिटं झाली आहेत. आता बाजूला ताटामध्ये काजू आणि बदाम काढून घेऊयात. थंड करण्याकरता काजू आणि बदाम एका ताटामध्ये काढून बाजूला ठेवायचे. शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये ज्या वाटीने काजू आणि बदाम घेतले होते त्याच वाटीने 2 वाटी पोहे घेतलेत. पोहे घालायचेत. श्रीकृष्णांना पोहे फार आवडायचे, त्याच्यामुळे ह्या बर्फीमध्ये पोहे घालतात, त्याच्यामुळेच याला गोविंद बर्फी असं पण म्हणतात. तर पोहे एक 4 ते 5 मिनिटाकरता कुरकुरीत होतील अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचेत. पोहे भाजण्याकरता बरोबर 5 ते 6 मिनिट लागलीत. हे बघा, कुरकुरीत मस्त असे पोहे भाजून झालेत. पोहे बाजूला काढून घेऊयात एका ताटामध्ये आणि थंड करून घेऊयात. पोहे भाजल्यानंतर ज्या वाटीने सगळं साहित्य घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी किसलेलं खोबरं घ्यायचे आणि खोबरं पण एक 2 ते 3 मिनिटाकरता थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक 3 मिनिटानंतर खोबरं पण छान भाजून झालंय. ताटामध्ये काढून घेऊयात आणि सगळं साहित्य थंड करून घेऊयात. मिक्सरच्या जारमधनं काजू, बदाम आणि खोबरं सुरुवातीला आपल्याला वाटून घ्यायचंय. फार बारीक असं वाटायचं नाहीये, त्याचं तूप सुटेल त्याच्यामुळे रवाळ असं बारीक रवा असतो त्या पद्धतीने आपल्याला ते मिश्रण काढून घ्यायचंय. त्यानंतर पोहे घालायचेत आणि पोहे पण तसेच मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करतच रवाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे चिक्की बनवताना ती दाताला चिटकणार नाही आणि छान बाजारात मिळते अगदी त्याच पद्धतीने तयार होईल. हे बघा, मिश्रण काढून घेतलंय मी, बारीक रवा असतो त्या पद्धतीने ते वाटून घेतलंय.
कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करायचं आहे आणि ज्या वाटीने सर्व साहित्य घेतलं त्या वाटीने बरोबर 1 वाटी किसलेला गूळ घ्यायचा आहे. पोह्याचे 2 चमचे इथे खसखस घेतली. चांगलं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरच गूळ आपल्याला पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. सारखं हलवत राहायचं आहे म्हणजे गुळाचा एकही खडा राहिला नको. छान असा पाक तयार व्हायला पाहिजे. हे बघा, 1-2 मिनिटानंतर चांगला पाक तयार झाला आहे. पाक तयार झाला की लगेच त्यात पोह्याच्या चमचा जो असतो त्या चमचाने 2 चमचे पाणी घालायचे. चांगलं मिक्स करायचं आहे आणि तयार झालेलं मिश्रण लगेच त्यात घालायचं आहे. मिश्रण घातल्याबरोबर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करूनच हे सगळं मिक्स करायचं आहे. गॅस बंद करायचा आहे म्हणजे गूळ जो आहे तो कडक होणार नाही आणि पाणी घातल्यामुळे पण अगदी शेवटपर्यंत गूळ कडक होत नाही आणि वडी थापेपर्यंत आपल्याला गूळ मऊ लागतो. अगदी शेवटपर्यंत तो मऊ राहतो आणि वडी कट केल्यानंतरच गुळाला कडकपणा आणि खुसखुशीतपणा येतो. चांगलं मिक्स करून घेतलं इथे हे. हे चांगलं मिक्स झालं की सगळ्यात शेवटी 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये शेवटीच वेलची पूड घालायची आहे गॅस बंद केल्यानंतर, म्हणजे तिचा सुवास पदार्थ संपेपर्यंत अगदी शेवटपर्यंत तसाच राहतो. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर एका ताटाला खाली तूप लावायचे. तुमच्याकडे जर ट्रे असेल तर तुम्ही ट्रे पण घेऊ शकता. त्यात मिश्रण काढून घ्यायचंय. चमचा इथे चिकट झालाय त्याच्यामुळे आपण वाटी किंवा दुसरं काही पण घेऊन ही जी वडी आहे ती वडी थापून घेणार आहोत. हे बघा, चमचा थोडा चिकट झालाय, त्याला सगळं चिटकतंय, त्याच्यामुळे दुसरी वाटी घेतली मी. त्या वाटीने छान हे असं दाबून घ्यायचंय. मिश्रण चांगलं सेट करून घ्यायचंय. जिथे जिथे तुम्हाला मिश्रण दिसत नाही तिथे थोडं मिश्रण घालायचंय. काठाला पण अगदी चांगलं सेट करून घ्यायचंय. एकसारखं सगळं सेट करायचंय. दाब द्यायचा आहे म्हणजे वडी चांगली थापल्या जाईल. तर अशा पद्धतीने सगळी वडी मी काठापर्यंत चांगली दाबून घेतली. पिस्त्याचे काप घालायचे त्याच्यावर. आणखी दुसरे ड्रायफ्रूट घालायचे असतील तर दुसरे ड्रायफ्रूटचे काप पण तुम्ही घालू शकता. इथे मी फक्त पिस्त्याचे काप घातलेत, ते पण आता चांगले व्यवस्थित सेट करून घ्यायचे म्हणजे शेवटपर्यंत ते वडीत चांगले राहतात. दाब देऊन चांगले सेट करून घ्यायचे. इथे नारळाचे काप आहेत ते पण घातलेत मी. बर्फी जेव्हा गरम आहे तेव्हाच आपल्याला कट करून घ्यायची म्हणजे ती व्यवस्थित कट होईल. थंड झाल्यानंतर तिला क्रॅक पडण्याची, तडे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे गरम असतानाच लगेच ती बर्फी आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथे चौकोनी आकारामध्ये मी कट करून घेतली आहे बर्फी.
तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडत असेल त्या आकारामध्ये तुम्ही बर्फी कट करू शकता. तर हे बघा, मस्त अशी बर्फी आपली कट झाली, एकही क्रॅक गेला नाहीये, कुठेच तुकडा पडला नाहीये. तर मस्त अशी ही बर्फी तयार झाली आहे. बाजारात विकत घ्यायला गेलं तर अत्यंत महाग पडते, घरच्या घरी आपण ही बर्फी मस्त बनवू शकतो. हे बघा, एक बर्फी मी तुम्हाला इथे काढून दाखवते. वा, मस्त बर्फी तयार झाली, अगदी बाजारात मिळते तशीच. तोडूनही दाखवते आणि टेस्ट करून बघूयात आपण.
तर आपली गोविंद बर्फी इथं तयार झाली आहे. टेस्ट करून बघूयात. एकदम मस्त अप्रतिम झाली आहे चवीला. तुम्ही पण ह्या प्रमाणात ही बर्फी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि A to Z Pallavi's Marathi रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.